मी खंडेराव दुलबाजी बकाल, राज्यपाल पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील, नांदेड जिल्ह्यातील पोलीस पाटील नियुक्ती झालेल्या व बंधू भगिनींना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच दक्ष जिल्हाधिकारी श्री अभिजित राऊत सर यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्ह्याचे अप्पर निवासी दंडाधिकारी श्री महेश वडदकर सर यांनी पोलीस पाटील यांची पारदर्शकपणे भरती केल्याबद्दल, तसेच नांदेड आमच्या नांदेड उपविभागाचे उपजिल्हाधिकारी दंडाधिकारी श्री विकास माने सर यांनी पण खूप चांगल्या प्रकारे पारदर्शकपणे जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पाटील भरती खूप चांगल्या प्रकारे केल्याबद्दल मी नांदेड जिल्ह्यातील महसूल प्रशासनाचे मनापासून अभिनंदन, स्वागत करतो व नवीन पोलीस पाटील यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सांभाळून पोलीस डिपार्टमेंट व महसूल डिपार्टमेंटला नया पोलीस पाटलांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करावे व त्यांना माझ्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र साहेब.